नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून उमेदवारांची दुसरी यादी जाहीर करण्यात आली आहे. शरद पवार गटाच्या दुसऱ्या यादीत भिवंडी आणि बीड मतदारसंघातील उमेदवारी जाहीर झाली आहे. दरम्यान बीडमध्ये बजरंग सोनवणे यांना उमेदवारी दिली आहे. यापूर्वी शिवसंग्राम संघटनेचे प्रमुख ज्योती मेटे यांना उमेदवारी मिळणार असल्याची चर्चा सुरू होती. मात्र ऐनवेळी त्यांचं तिकीट कापल्याची चर्चा आहे. दरम्यान बजरंग सोनवणे यांचं नाव घोषित झाल्याने ज्योती मेटे यांनी मोठा निर्णय घेतला आहे. एवढंच नाही तर महाविकास आघाडीकडून बजरंग सोनवणे यांना बीड लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर शिवसंग्रामचे नेते ज्योती मेटे अपक्ष उमे उमेदवारी लढण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर आली आहे. त्याचबरोबर दोन दिवसानंतर कार्यकर्त्यांशी भेट घेऊन लोकसभा निवडणूक लढवण्यासंदर्भातील अधिकृत भूमिका स्पष्ट करणार अशी माहिती ज्योती मेटे यांनी दिली आहे. महाविकास आघाडीकडून ज्योती मेटे यांच्या नावाची चर्चा होती. शरद पवारांसोबत बैठकाही झाल्या होत्या. शेवटी मी लोकसभा निवडणूक लढावी ही लोकांची आणि शिवसंग्रामच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे. स्वर्गीय लोकनेते विनायक मेटे यांच्या अपघाती निधनानंतर मराठा चेहरा म्हणून ज्योती मेटे अपक्ष परिणामकारक ठरू शकतील असे जाणकारांचे मत आहे. एवढंच नाही तर भाजप नेत्या पंकजा मुंडे यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून उमेदवार जाहीर करण्यात आला आहे. बजरंग सोनवणे यांना पंकजा मुंडे यांच्या विरोधात उतरवण्यात आले आहे. या जागेवरून शिवसंग्राम संघटनेचे प्रमुख ज्योती मेटे यांच्या नावाची चर्चा सुरू होती. मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मेटे यांना आपल्या गोटात ठेवण्यात यश मिळवलं आहे. त्यानंतर बजरंग सोनवणे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. बजरंग सोनवणे यांनी काही दिवसांपूर्वी अजितदादांची साथ सोडून शरद पवारांच्या पक्षात प्रवेश केला होता. आता ज्योती मेटे यांनी अपक्ष निवडणूक लढवली तर या जागेवर तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे.